नाथखोळा आणि शिवरातील होती मोकार पब्लिक गोळा. तर कसं आहे मित्रांनो, सगळ्यांना जय श्रीराम. आज सिद्धेश भाऊ आलता आपल्याला न्यायला. सिद्धेश भाऊ आपल्याला न्यायला आलता कारण आपल्याला शिवरात्रीला जत्राला जायचं होतं. मग आपण डायरेक्ट गाडीवर टांग मारली आणि देदान श्रीलंकामध्ये एकशे बत्तीसच्या स्पीडनं डायरेक्ट टाकीत, सिद्धेशने एकशे बत्तीसच्या स्पीडनं डायरेक्ट टाक्यात गाठलं.
गाठलं.
मग आपण एक टाकीतमध्ये आलो. शिवरात्रीची जत्रा म्हणल्यावर का विषय आहे का, मोकार गाड्यांची गर्दी. मग आपण इकडं सिद्धेशची सीडी डाऊन पार्किंग करून दिली. मग आप सिद्धेश भाऊची सीडी डाऊन पार्किंग करून दिली. मग त्या पार्किंगवाल्याने आपला नंबर विंबर लिहून घेतला गाडीचा. मग आपण डायरेक्ट सुटलो. मधी मधी आलो, गर्दी पाहून एवढी गर्दी होती का नाथ खोळा. मग झाली शिवरात्रीला पब्लिक गोळा. तर आपण एवढ्या गर्दीचा सामना करीत करीत मधी घुसलो डायरेक्ट. आणि आपण मधी आलो तर पाहत होतो काय मधी ना मोकार ना गर्दी. मग आपल्याला इकडं आंघोळी करायला जायचं होतं. मग आपण इकडं तीर्थावर पोहोचलो. मग थोडा व्हिडिओ काढला. मग आपल्याला इकडं तीर्थावर पोहोचल्यावर तीर्थावर बी मोकार गर्दी होती. तीर्थावर आले आपण सगळ्यांनी इकडं आंघोळी करून घेतल्या. आंघोळी करून घेतल्या मग आपण इकडं गंध लावायला आलो. गंध लावून घेतला. मग मस्तपैकी गंध लावला आणि आपण इकडं मस्त घंटी वाजून आपली नंदी देवाचं दर्शन घ्यायला आलो. आणि इकडं मग आपण रा प्रभू श्रीरामांनी आपल्या बाण मारले तिकडं आपण ती जागा पाहायला आलो. तिकडं मोकार आळवळीचे पानं गेलो होते. मग तिकडूनच आपल्या तीर्थांचा नजारा शूट करून घेतला देदानकन श्रीलंकामध्ये. नजारा शूट करून झाल्यावर आपण इकडं गर्दीत आलो. गर्दीत इकडं सिद्धेश भाऊ ते म्हणे हिंडू घ्यायचं तर काहीच नाही हो, नुसते हिंडायचे कामं करायचे. मग आपण इकडं आपण इकडे जत्रा बित्रा फिरत होतो. आपल्याला इकडं पाणीपुरीवाल्याचा गाडा दिसला. मग आपण इकडं भेळपुरी घ्यायला आलो. आपली भेळपुरी बंद होती तेवढ्यात आपले व्हिडिओ काढायचं काही आठवतं का, लगेच व्हिडिओ काढला. मग आपण इकडे भेळपुरी खात होतो मस्तपैकी. सिद्धेश भाऊचं काम चालू होतं. मग आपलं इकडं सगळं झाल्यावर आपण घरी निघालो होतो. घरी निघालो आपण. मग इकडं आपल्याला तेवढाच कृष्ण भाऊ भेटला. कृष्ण भाऊ भेटला. मग आपण कृष्ण भाऊची भेटगाठ घेऊन डायरेक्ट मग आपल्याला घरी जायचं होतं. इकडं पार्किंगला आलो तर गाडी काढायला जागा नव्हती. मग इकडं गाडी काढायला जागा नव्हती. आपण कशी तरी गाडी सिद्धेश भाऊची काढून घेतली आणि इकडं पा पार्किंगवाल्याचे पैसे देऊन टाकले आणि डायरेक्ट घरी निघालो. घरी निघाले आपण इकडे घरी पोहोचलो. मग सिद्धेश भाऊला बाय बाय.